नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवडणुकीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हे 3 मोठे लाभ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील विधानसभा निवडणूक पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठे लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. पेन्शन लाभ. कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना जशाच्या तशी लागू करण्यात आली आहे. परंतु सदर पेन्शन राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नसल्याने राज्य शासनाकडून गठीत पेन्शन समितीने दिलेल्या अहवालातील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र शासनाची युनिफाईड पेन्शन योजनांचा अभ्यास करून ज्या योजनांमध्ये सर्वाधिक लाभ होईल अशी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. सदर पेन्शनचा मुद्दा हा राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच दिली जाण्याची शक्यता आहे. युनिफाईड पेन्शन योजनामध्ये निवृत्तीवेळी मिळणाऱ्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे. परंतु त्यामध्ये कर्मचाऱ्याचे योगदान कायमस्वरूपी ठेवल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी आहे. वेतन त्रुटी. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या 7व्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आलेले आहे. सदर समितीने राज्यातील ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आले आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत सदर समितीला दिनांक 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजेच सदर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वीच मिळण्याची शक्यता आहे. वाढीव महागाई भत्ता लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024चा वाढीव महागाई भत्ताबाबतचा निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याची शक्यता आहे. म्हणजेच निवडणुकीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन, वेतन त्रुटी निवारण तसेच वाढीव महागाई भत्ता अशा प्रकारचे लाभ मिळू शकतो. धन्यवाद.